आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
शिवसेना उद्धव ठाकरे गट चोपडा कोर्ट शहर शाखा पश्चिम विभाग तीनच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. महाराज यांची उल्हासनगर तीन चोपडा कोर्ट शाखा पश्चिम विभाग तीनच्या युवासेना शहर अधिकारी ॲडव्होकेट महेश फुंदे, उपविभाग प्रमुख शिवाजी हवले, उपविभाग प्रमुख भास्कर शिंदे, उपविभाग प्रमुख संतोष यादव, विभाग संघटक सत्यम सावंत, शाखा प्रमुख अनंता टावरे, सुनील सांगळे, शाखा प्रमुख लक्ष्मीबाई ससाने आणि गंगा चव्हाण यांच्या मार्गदर्शनानं शिवजयंती मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. शिवजयंती चौकातील शिवस्मारक आकर्षक अशा पुष्पांनी सजलेले, शहरात सर्वत्र भगवे झेंडे, सकाळच्या रमणीय वातावरणात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सायंकाळी भव्य मिरवणूक चोपडा कोर्ट शाखा येथून सुरू करून शहाड फडक जोडून पारंपरिक पद्धतीनं ढोल ताशा गजरात, बँडच्या वाद्यांच्या गजरात, फटाक्यांच्या आतषबाजीत सिंहासनास्थ छत्रपती शिवाजी महाराजांच्या चित्ररथाची आकर्षक विद्युत रोषणाईसह मिरवणूक अशा रीतीनं तिथीनुसार उल्हासनगरमध्ये अनेक शाखा एक शिवजयंतीचं मोठ्या उत्साहात जल्लोषात साजरी करण्यात आली. यावेळेस कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय आबा बोडारे, उपशहर प्रमुख भगवान मोहिते, उपजिल्हा प्रमुख राजेंद्रजी साहू, शहर प्रमुख कुलविंदर सिंह बैस, उपशहर प्रमुख दिलीप मिश्रा यांनी कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. भव्य मिरवणूक चोपडा कोड शाखा शहर पाठक इथून सुरू करण्यात आली असून ती शिवाजी चौकात सांगता करण्यात आली.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव साजरा करत आहोत. आज पश्चिम शिवसेना उल्हासनगर पश्चिम विभागातर्फे आम्ही सर्व शाखा प्रमुख, शिवसेना शहराधिकारी, मीडिया प्रमुख शशिकांत सिंग, शाखा प्रमुख अनंता टावरे, सुनील सांगळे, आपले विभाग संघटक संतोष यादव आणि सर्व शिवसैनिक पदाधिकारी, महिला आघाडीच्या आमच्या गंगा चव्हाण, शिवसेना चोपडा शाखेतून मुख्य मिरवणुकीकडे प्रस्थान करत आहोत आणि उत्साहात शिवजन्म उत्सव साजरा करत आहोत. सर्व उल्हासनगर शहराच्या नागरिकांनाही शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
आज छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट उल्हासनगर शहर विभागीय शाखा उल्हास चोपडा येथून शहाड शहाडतर्फे शहाडची जी मुख्य मिरवणूक आहे, जे आमची तीन नंबरचे जे विभाग प्रमुख उपविभाग प्रमुख हावळे साहेब आणि इतर शाखा प्रमुख सत्यन सावंत, अनंता टावरे, सुनील सांगळे, शशिकांत सिंग आणि गंगा गंगा चव्हाण आणि असे भरपूर सर्व पदाधिकारी, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, युवा सेना असे समस्त या तीन नंबर पश्चिम विभागातर्फे इथे चोपडा विभागीय शा शाखेतर्फे शिवजयंतीचा जो उत्सव आहे तो आज इथून जी मुख्य रॅली आहे ती मुख्य रॅली आमची शहाड मार्गेकडे चोपडा विभागीय शाखेतर्फे आता निघत आहोत. शहाडकडून ती शहाड ते दोन नंबर ते शिवाजी चौक, शिवाजी चौक ते फर्निचर शिवाजी चौकामध्ये त्या रॅलीचं पूर्ण हे होऊन समाप्ती होऊन शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करणार रॅलीचं तिथं समाप्त होणार.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.